सर्वांनी बासुंदी, सीताफळ बासुंदी अशी खाल्ली, पण Apple basundi कोणी कधी बनवून खाल्ली आहे काय? तर ही छान अशी ॲपल मस्त त्या बासुंदी मिल्कमध्ये मस्त दुधात मिक्स झाले. तर ही रेसिपी कशी केली ते आपण बघूया. नमस्कार, मी श्वेता, श्वेता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आज आपला उपवास, मग काय खावं हा विचार येतो. खिचडी करावी तर दर उपवासाला खिचडी काय, एक ग्लास दूध पिवावं का फळ खावं, मग त्यासाठी मग विचार करायला लागतो. मग त्यासाठी मी आज रेसिपी करत आहे Apple basundi. मी Apple बासुंदीसाठी काय साहित्य घेते ते आता बघून घेऊया. 1 लिटर दूध घेतलंय, एक ॲपल, पाऊण वाटी साखर, वाटी मोठी आहे ती, मग पाऊण वाटी घेतली साखर, 2 चमचे मिल्क पावडर, पाव वाटी मिल्क, 1 चमचा साजूक तूप, ड्रायफ्रूट, अर्धा चमचा वेलची आणि थोडेसे केसर. तर आता मी या रेसिपीला सुरुवात करते. हे मी दूध आता गॅसवर गरम करत ठेवते. आता मी इथे दूध बारीक गॅसवर उकळत ठेवलंय. या पॅनवर मी 1 चमचा साजूक तूप घालते. हे मी दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करते. आता मी हे पॅनमध्ये टाकते. ते मध्ये मध्ये दूध असं ढवळत राहायचं. मग खाली ते लागलं. म्हणजे मिल्क पावडर घातलेलं दूध हे करून घेते. हे गॅस या दुधाचं दूध ठेवलेला गॅस मी थोडा फास्ट केलाय.
हे आटेपर्यंत ढवळत यायचं, सुका घट्ट त्याचा हे मावा होत नाही तोपर्यंत. हे थोडं हे मी गॅस स्लो ठेवते आता आणि यामध्ये मी केसर टाकून घेते, म्हणजे त्याचा कलर दुधामध्ये उतरला. हे दूध उकळेपर्यंत मी इथे ॲपल किसून घेते. ॲपल मी बारीक ते मी ड्रायफ्रूट बारीक करून घेते. आता मी यामध्ये मिल्क पावडरचं जे मावा केलंय ते टाकते. हे आता असं ह्याच्यामध्ये छान असं मावा मिक्स होईल दुधामध्ये गरम होऊन. आता मी यामध्ये ड्रायफ्रूट टाकते.
Apple basundi आता तयार झाली. आता मी हे बाउलमध्ये काढते. बारीक असं ॲपल छान किसून घेतलं म्हणून मस्त ते दुधामध्ये मिक्स झाले आहे. मी बनवलेली Apple basundi तुम्हाला कशी वाटली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा वटपौर्णिमेच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा.